तुम्ही बघितलं असेल तर काही विरोधातल्या नेत्यांना आता उशिरा ते त्याबद्दल जाग आली की दुबार तिबार असे अनेक नेते अनेक नेते समोर दुबार तिबार मतदान झालेलं आहे आणि इतके मतदार बोगस आहे पण ही ज्या वेळेस मतदार यादी प्रसिद्ध होणार होती त्या टायमाला दोन आठ दोन हजार दो चोवीस ला मी तक्रार केलेली माझ्याकडे त्याचे पुरावे आहे दोन हजार दोन आठ दोन हजार चोवीस ला सोळा आठ दोन हजार चोवीस ला आणि ह्या तक्रारी करून कलेक्टर आणि निवडणूक निर्णय अधिकाऱ्याच्या राज्य निवडणूक आयोगाच्या लक्षात हा विषय आणून दिला की त्रेचाळीस हजार मतदान माझ्या मतदारसंघात दुबार तिबार आहे आणि यांचे फोटो आयडी वगैरे सगळे सेम आहे असं करून तक्रार केल्यावर निवडणूक आयोगाने एक टॅप ओपन करण्याच्या संदर्भात मला एक तीस तारखेला तीस आठ ला एक पत्र दिलं ते टॅप ओपन होऊ शकलं नाही शेवटी मला नाईलाजाने हायकोर्टात जावं लागलं मी तिची एक पत्रकार परिषद जळगावला पण घेतली त्रेचाळीस हजार नाव दुबार आहे त्याची पत्रकार परिषद घेतली ही जळगाव जिल्ह्याला माहिती त्या काळामध्ये जेव्हा निवडणूक तयारी सुरू होती मतदार यादी प्रकाशित होणार तेव्हा ते सगळ्या जळगाव जिल्ह्याने बघितलं होतं त्या टायमाला ज्यांनी आता ट्यूटीव -ट्यू केली आहे त्या ट्यूटीवाल्यांनी -ट्यू त्या काळामध्ये काय त्याच्यावर परत हरकत नाही घेतली त्यांना त्या दिवशी का नाही दिसलंय आता परत झालं सगळं कोणतरी बोलतोय म्हणून काहीतरी आपण पराभवाचं खापर कोणावर फोडायचं प्रत्यक्ष तर त्याच काळामध्ये ही तक्रार घेतली पाहिजे होती दिली पाहिजे होती आज आता माझ्याकडे खूप डॉक्युमेंट आहे जो बोलतोय ना त्याचे दोन दोन तिचे दोन दोन स्वतःचे हे वेगळे आहे एक कोथडीला आपलं स्वतःच नाव आहे मुक्ताईनगरला एक वेगळं स्वतःच नाव ना आहे दोन दोन आय टी दोन दोन मतदान केले का हे पुरावे काढायला नव्हतं का आम्हाला आम्ही एखाद्या भगिनींच्या संदर्भामध्ये इतक्या स्तरावर जाऊ नये हा विचार करत असतो पण किमान कुठेही काही निघालं म्हणजे आपण जे तोंड घातलं पाहिजे काहीतरी बोललं पाहिजे तर ज्या वेळेस वेळ होतो त्यावेळेस बोललं नाही महाराष्ट्राची निवडणूक असताना तुम्ही महाराष्ट्राच्या स्वतःला जर नेते समजता तर त्याच वेळेमध्ये ही चर्चा झाली पाहिजे त्याच वेळेस आपल्याला हरकत घेता आली पाहिजे आपल्या समोरच्या उमेदवाराने किंवा सन्मानित त्या टायमाच्या आमदारांनी तक्रार केलेली होती मग आपणही सहभाग नोंदवला पाहिजे निवडणूक आयोगाकडे आपणही तक्रार केली पाहिजे आता आठ महिन्याने आपण जागृत झालो जेव्हा कुठेतरी विरोधात काही लोकांना पराभवाचा खापर या विचार फोडाला लागले त्या टायमाला आपण जागृत झालो पण असं नसतं त्या त्या टायमाला आम्ही इतपत नाही आम्ही महाशे उच्च न्यायालयामध्ये जाऊन पण दाद मागितली पण ते दुर्दैवाने आम्हाला त्या काळात तशी मिळाली नाही आणि त्याच्या निवडणुकीच्या नंतरही महाशे कलेक्टर साहेबांकडे जाऊन की माशे कोर्टाने जो निर्णय दिला होता की निवडणुकीच्या नंतर तात्काळ ही दुबार तिबार नावं डिलीट करावे या संदर्भात महाशे कलेक्टर महोदयांकडे एक दोन मिटिंग मी घेतलेली आहे ही आता परत सांगण्याची गरज नाही पण काही लोकांना पराभवाचं खापर फोडायचं असतं आणि मग ते त्या पद्धती फोडता त्याच्यात विजय झाला तर बोलायचा नाही पराभव झाला तर बोलायचं त्या काळामध्ये ज्या टायमाला आता ट्यूटीव करतोय त्या टायमाला ते तोंडानेच बोलता आले असं जास्त बोलता बरं झालं असतं तक्रार करता आलं असेल जास्त बरं झालं असतं आणि कोणाचे दुबार नाव आहे कोणाचे तिबार नाव आहे आजही मुक्ताईनगरच्या निवडणुकीच्या मतदाराचे आजही आहे ते आम्ही त्या टायमाला हरकती घेतल्याय त्याचे आजही पुरावे आहे या सगळ्या गोष्टी असतात ना कशाला विनाकारण स्वतः ओढून घ्यायची गरज पडते कोणाला असं मला वाटतं आणि खऱ्या अर्थाने निवडणूक आयोगाने पण या दुबार तिबार नावांच्या संदर्भामध्ये अतिशय व्यवस्थित पद्धतीत घेऊन निवडणूक पारदर्शक व्हावी म्हणून प्रयत्न केला पाहिजे आणि निवडणूक पारदर्शक होण्याच्या दृष्टीने जिल्ह्यातून आता प्रस्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणुका लागणार आहे त्या टायमाला कलेक्टर महोदयांनी पण हे परत होऊ नये म्हणून हा प्रयत्न केला पाहिजे कारण निवडणूक आली की मग तुम्ही निवडणूक यांना सांगता की आता करता येणार नाही येऊ पण त्याच्यापूर्वी जेव्हा हे दुबार तिबार नाव असतात त्या टायमाला हे काम आहे पारदर्शक होण्याच्या दृष्टीने जिल्ह्यातून आता प्रस्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणुका लागणार आहे त्या टायमाला कलेक्टर महोदयांनी पण हे परत होऊ नये म्हणून हा प्रयत्न केला पाहिजे कारण निवडणूक का आली की मग तुम्ही की आता करता येणार नाही येऊन त्याच्या त्याच्यापूर्वी जेव्हा हे दुबार तिबार नाव असतात त्या टायमाला हे काम करणे गरजेचं कर आहे तर ते माझी विनंती आहे की जिल्हा निवडणूक आयोगाने जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांनी ते त्या पद्धतीने स्थानिक लेवलवर तशी पडताळणी करून ते नावं कट करावे